आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सोमवार आणि उद्या भागवत एकादशी आलेली आहे. तर भागवत एकादशीला आपल्याला काही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. जीवनातील सर्व अडचणी दूर होतील, कितीही कठीण इच्छा एक तासात पूर्ण होईल. त्यासाठी आपल्याला उद्या आवर्जून आंघोळ करायची आहे. ह्या वस्तू नक्की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जर टाकल्या तर सर्व अडचणी दूर होतील. तर आज रविवार, तर आज आहे अपरा एकादशी. तर या एकादशीला आपण उपवास करत नाही, तर आपण भागवत एकादशीला आपल्याकडे वारकरी संप्रदाय आणि भगवान विष्णूंच्या पूजेसाठी आपल्याकडे भागवत एकादशीचा उपवास करून या एकादशीला आपण उपवास करून भगवान विष्णूंची विठ्ठलाची सेवा करत असतो. तर बघा, उद्या भागवत एकादशी आहे. तर एकादशीला आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या जीवनातील अनेक अडचणी संकटे असतील तर त्या दूर होतील. त्यासाठी ह्या वस्तू आवर्जून आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. विष्णू भक्तासाठी एकादशी हे व्रत म्हणजे एक पर्वणीचीच असते. त्यामुळे आपण या एकादशीचे व्रत करत असतो, भगवान विष्णूंची पूजा करत असतो, तसेच त्यांची आराधना करत असतो. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील आपण जप करत असतो. तसेच विष्णू सहस्रनाम आपण श्रवण पठण करत असतो. मात्र जेव्हा एकादशी तिथी विभागून येते आणि दिनदर्शिके दोन दिवसात एका एकाच तिथीच्या दोनदा एकादशीचा उल्लेख केलेला असतो, तर त्या ठिकाणी आपण काय करत असतो, एकादशी ही भागवत एकादशीचाच आपण हे करत असतो आणि ती एकादशी धरत असतो. तर एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना आपण पिवळे वस्त्र, पिवळे फूल, पिवळी मिठाई त्यांच्या आपण जेवढी होईल तेवढी सेवा करत असतो. विठ्ठलाची देखील सेवा करत असतो. तर आपण या तिथीला सूर्योदय पाहतो आणि आपल्याकडे ग्रह धरली जाते. म्हणजेच एकादशी तिथी आदल्या दिवशी सुरू झाली असली तरी आपण उदय तिथीनुसार दुसऱ्या दिवशी सु एकादशी धरत असतो, आपण ती एकादशी पाळत असतो. तर भागवत एकादशी खूप महत्त्वाची मानली मानली जाते. वारकरी बांधव त्याच भागवत एकादशी उपवास करत असतात. वैष्णव उदयतिथीनुसार उपवास करून भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची, त्याचप्रमाणे विठ्ठल रुक्मिणीची सेवा करत असतात. तर बघा, आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे. ह्या वस्तू टाकल्याने जीवनातील सर्व अडचणी संकटे दूर होतील. कितीही कठीण इच्छा असेल तर ती देखील एक तासात पूर्ण होते. त्यासाठी आपल्याला आवर्जून ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे.
तर सकाळी उद्या आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. होईल तेवढं लवकर उठून आपल्याला उठून भगवान विष्णूंना आपण नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपण आंघोळीचं पाणी काढायचं आहे. गरम, तुम्हाला गरम पाणी घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता किंवा तुम्ही गार पाणी घेतलं तरी चालेल. त्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजलाची बाट बॉटल आपल्याला कुठल्याही पूजेचं जिथे साहित्य असतं तिथे उपलब्ध होतं, तिथून ही बॉटल आणायची आहे. ते जर मिळलं नाही तर गोमूत्र तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह, आपल्या कुंडलिकेतील शनिदोष, आपल्या कुंडलिकेतील जे काही ग्रहदोष आहे ते दूर व्हाव्यात आणि आपल्या कुंडलिकेत गुरुग्रह मजबूत व्हावा त्यासाठी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये जे काही आपल्या आपल्यामध्ये नकारात्मकता असेल, काही दोष असेल तर ते दूर होण्यासाठी तुम्ही खडे मीठ देखील टाकू शकता आणि तुम्ही एक तुळशीचं पान टाकायचं आहे आणि आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही आंघोळ करत असताना सर्वात अगोदर उजव्या डाव्या आणि मग आपल्या उजव्या डाव्या खांद्यावर पाणी घेऊन मग डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू आवर्जून टाका. जीवनातील सर्व जे काही अडचणी आहे, पैशासंदर्भात असो, घरातील अडचणी असो, कुठलीही आपल्याला अडचण येत असेल, आपली इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी ह्या वस्तू आवर्जून टाका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही कुणीही ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. स्त्री असो, पुरुष असो, कोणतीही व्यक्ती ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. छोटे मुलं जर हट्टी किरकिरपणा करत असेल तर त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकून त्यांना आंघोळ घालायला विसरू नका. सतत आजारी व्यक्ती असेल, वारंवार आजारी पडत असेल, त्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील तुम्ही ह्या वस्तू टाकून जर त्याला आंघोळ घातली तरीही चालेल. तर अशा प्रकारे उद्या सोमवार आणि उद्या भागवत एकादशी आलेली आहे, तर आवर्जून तुम्ही ह्या वस्तू टाकून आंघोळ करा. आणि उद्या एकादशी आणि सोमवार असा योग आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्या सर्व वस्तू आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. त्याचप्रमाणे सोमवार असल्यामुळे तुम्ही उद्या महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन देखील महादेवाला तुम्ही अभिषेक देखील करू शकता. तर अशा प्रकारे उद्या भागवत एकादशीला तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.